नमस्कार, मी तृप्ती पालकर. Global Report मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जगभरामधल्या काही घडामोडी सविस्तर पाहूयात. रोमन कॅथलिक ख्रिश्चन धर्मगुरू पोप फ्रान्सिस यांच्यावरती रोममध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. व्हॅटिकन सिटीमध्ये जगभरामधील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सर्व विधी पार पडले. भारतातून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू देखील पोप यांच्या अंत्यविधीला उपस्थित होत्या. पोप फ्रान्सिस यांचा अखेरचा निरोप देण्यासाठी अडीच लाखाहून अधिक ख्रिस्ती भाविक उपस्थित होते. पाहुयात या संदर्भातला हा रिपोर्ट.
पोप फ्रान्सिस यांना अखेरचा निरोप देण्यात आला. लाखो लोकांच्या उपस्थितीत सेंट पीटर्स बॅसिलिकामध्ये पोप यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. जगभरातील लाखो भाविक आणि ख्रिस्ती धर्मगुरू यावेळी व्हॅटिकन सिटीत उपस्थित होते. याशिवाय अनेक राष्ट्रांचे प्रमुखही पोप फ्रान्सिस यांच्या अंत्यदर्शनासाठी आले होते. भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन, युक्रेनचे प्रमुख झेलेन्स्की यांच्यासह चोपन्न देशांचे प्रमुख आणि ब्रिटनच्या राजघराण्यासह जगभरातील बारा राजघराणी अंत्यविधीसाठी आली होती. पोप फ्रान्सिस त्यांच्या धाडसी निर्णयांमुळे नेहमीच चर्चेत राहिले. आपल्या मृत्यूपश्चातही त्यांनी तीच परंपरा कायम ठेवली. व्हॅटिकन सिटीमध्ये दफनविधी करण्याची तेराशे वर्षांची परंपरा फ्रान्सिस यांनी मोडीत काढली. व्हॅटिकन सिटीबाहेर काही अंतरावर सेंट मारिया मॅगिओर बॅसिलिका इथे त्यांचा दफनविधी झाला.
ही शंभर वर्षाची परंपरा तोडून आता पुन्हा पोप फ्रान्सिस ह्यांनी आपली इच्छा व्यक्त केली की त्यांचा अंतविधी, त्यांचं दफन ह्या मरिया मजोरे ह्या महामंदिरामध्ये व्हावं, कारण त्यांची मरियेवरती खूप भिस्त होती. मरिया ते जे मंदिर आहे ते मंदिर रोमचं संरक्षक मंदिर म्हणून मानलं जातं आणि तिथे जी मरियेची प्रतिमा आहे ती एक चमत्कारिक प्रतिमा म्हणून ओळखली जाते आणि ह्या भावनेनं ते तिथं प्रार्थनेसाठी येत असत आणि तिथंच त्यांचा देह, त्यांचा पार्थिव तिथं ठेवला जावा अशी त्यांची इच्छा होती आणि म्हणून त्या इच्छेला प्रमाण मानून ते चर्च हे त्यांच्या दफनभूमीत तिथे दफन करत आहेत.
पोप फ्रान्सिस यांची मार्च दोन हजार तेरामध्ये पोप म्हणून निवड करण्यात आली. पोप बेनेडिक्ट यांनी राजीनामा दिल्यानंतर ही निवड प्रक्रिया पार पडली होती. जॉर्ज मारिओ बर्गेग्लिओ यांचा जन्म सतरा डिसेंबर एकोणीसशे छत्तीस रोजी अर्जेंटिनाच्या ब्युनोस आयर्समध्ये झाला. त्यांचं कुटुंबीय इटलीतनं अर्जेंटिनामध्ये स्थलांतरित झालं होतं. त्यांनी एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये दीक्षा घेतली. एकोणीसशे त्र्याहत्तर ते एकोणीसशे एकोणऐंशी दरम्यान ते अर्जेंटिनामधील महत्त्वाचे धर्मगुरू होते. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये ते ब्युनोस आयर्सचे बिशप झाले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये त्यांना आर्च बिशप म्हणून नियुक्त करण्यात आलं. दोन हजार एक मध्ये त्यांना तत्कालीन पोप जॉन पॉल दुसरे यांनी कार्डिनल म्हणून नियुक्त केलं. मार्च दोन हजार तेरामध्ये त्यांची पोपपदी निवड झाल्यानंतर त्यांनी फ्रान्सिस हे नाव निवडलं. असिसीचे संत फ्रान्सिस यांच्या नावावरनं त्यांनी हे नाव निवडलं होतं. गरिबी दूर करणं, शांतता प्रस्थापित करणं आणि पर्यावरणाचे रक्षण करण्याचे संकेत त्यांनी यातनं दिले. तेराशे वर्षांच्या पेपल इतिहासात ते पहिलेच नॉन युरोपीय पोप ठरले. हे पद भूषवणारे ते पहिलेच जेसुईटही ठरले होते. जेसुइट्स हे शिक्षण आणि सामाजिक न्यायासाठी त्यांच्या वचनबद्धतेसाठी ओळखले जातात. गरीब आणि उपेक्षित लोकांसोबत काम करणं हा त्यांचा उद्देश असतो. पोपपदी नियुक्ती झाल्यानंतर त्यांनी अनेक परंपरांना बगल दिली. त्यांनी अपोस्टोलिक पॅलेसमधील भव्य पोप अपार्टमेंटमध्ये राहण्याऐवजी आधुनिक व्हॅटिकन गेस्ट हाऊसमध्ये राहणं पसंत केलं. त्यांनी साध्या राहणीमानाचा अवलंब केला. अगदी साध्या कौटुंबिक कारमधूनच फिरण्यास त्यांनी प्राधान्य दिलं. इतकंच नव्हे तर त्यांनी प्रतिगाम्यांच्या अनेक रूढींना हादरे दिले. प्रतिगाम्यांनी त्यांच्या साध्या राहणीमानाबाबत कायम आक्षेप नोंदवला होता. पोप फ्रान्सिस यांनी एल जी बी टी समुदायाला चर्चमध्ये प्रवेश द्यावा असं मत मांडलं. त्यावरून प्रतिगाम्यांनी त्यांच्यावर टीका केली. कॅथलिक लोकांनी घटस्फोटाला मान्यता द्यावी या निर्णयावरही बरेच ताशेरे ओढले गेले. तसंच त्यांच्या पारंपरिक लॅटिन मासवरील कारवाईला देखील विरोध करण्यात आला होता. पोप फ्रान्सिस यांनी त्यांच्या बारा वर्षांच्या कार्यकाळात इटलीबाहेर सत्तेचाळीस दौरे केले. पासष्ट राज्यांना त्यांनी भेटीगाठी दिल्या. मात्र या दौऱ्यामध्ये त्यांनी कधीच त्यांच्या देशाचा अर्जेंटिनाचा दौरा केला नाही. त्यांनी व्हॅटिकन प्रशासनात काही बदलही सुचवले होते. पारदर्शकता, जबाबदारी, आर्थिक सुधारणा आणि महिलांकडे काही जबाबदाऱ्या सोपवणं हे त्यांनी केलेले काही बदल अधिक चर्चेत राहिले. मात्र त्यांच्यावर बेताल वक्तव्यांचा आरोपही करण्यात आला. अनेकदा त्यांच्या विरोधाभासी वक्तव्यांमुळे व्हॅटिकन अधिकारी गोंधळात पडायचे. चर्चमधील लैंगिक शोषणाच्या अनेक तक्रारींबाबत त्यांना बराच संघर्ष करावा लागला. मात्र नम्र स्वभाव, गरीब आणि उपेक्षितांसाठी असलेल्या कनवाळूपणामुळे त्यांनी संपूर्ण जगाचं लक्ष वेधलं. अशा या सुधारणावादी पोप फ्रान्सिस यांना आज अखेरचा निरोप देण्यात आला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भारताच्या वतीनं उपस्थिती लावत पोप यांना आदरांजली वाहिली. Bureau report, N D T V Marathi.
पोप फ्रान्सिस यांच्या निधनानंतर नवे पोप कोण असणार याची चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान पोप फ्रान्सिस यांचा उत्तराधिकारी कसा निवडला जाणार, पोपची निवड करण्याची परंपरा काय आहे आणि ती कशी पार पाडली जाते, पाहुयात या रिपोर्टमधून.
पोप म्हणजेच रोमचे बिशप, अर्थात रोमन कॅथलिक चर्चचे सर्वोच्च धर्मगुरू. व्हॅटिकन सिटीमध्ये त्यांचं वास्तव्य असतं. दोन हजार तेरामध्ये पोपपदी निवड झालेल्या पोप फ्रान्सिस यांचं वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी निधन झालं. आता पुढील पंधरा ते वीस दिवसांमध्ये रोमन कॅथलिक चर्चला नव्या पोपची नियुक्ती करावी लागेल. नवीन पोप निवडण्याची परंपरा सातशे वर्ष जुनी प्रक्रिया आहे. व्हॅटिकनमधील सिस्टीन चॅपलमध्ये ही प्रक्रिया पार पडते. या प्रक्रियेला कॉन्क्लेव्ह म्हटलं जातं. पोपच्या निवडीसाठी जगभरातील कार्डिनल मतदान करतात. जगभरात एकूण दोनशे बावन्न कार्डिनल आहेत. त्यापैकी फक्त एकशे अडतीस कार्डिनल नवीन पोप निवडीसाठी मतदान करू शकतात. त्यातही ऐंशी वर्षांपेक्षा कमी वयाच्या कार्डिनल्सना मतदानाचा हक्क असतो. या नियमानुसार ऐंशी वर्षांपेक्षा कमी वयाचे एकशे पंधरा कार्डिनल मतदान करतील. ही निवडणूक प्रक्रिया अत्यंत गुप्तपणे पार पाडली जाते. सर्व कार्डिनल्सना चॅपलमध्ये बंद केलं जातं. चॅपल सीलबंद करतात. त्यांना सोबत मोबाईल ठेवण्याची परवानगी नसते. नवीन पोपची निवड झाल्यानंतर सगळे चॅपलमधनं बाहेर पडतात. ही प्रक्रिया अनेक दिवस चालू राहू शकते. निवडणुकीत गुप्त मतदानाद्वारे कागदी मतपत्रिकांद्वारे मतदान केलं जातं. कोणत्याही कार्डिनलला दोन तृतीयांश मतं मिळेपर्यंत मतदान होतं. जोपर्यंत कोणत्याही कार्डिनलला सत्याहत्तर कार्डिनलची मतं मिळत नाही तोपर्यंत निवड प्रक्रिया सुरूच राहते. प्रत्येक टप्प्यातील मतदानानंतर बॅलेट पेपर्समध्ये एक खास केमिकल टाकून ते जाळले जातात. चिमणीतनं काळा धूर निघाला म्हणजे निवड प्रक्रिया अजून सुरू असल्याचं समजतं. तर पोपची निवड झाल्यानंतर मतपत्रिकांना दुसऱ्या खास केमिकलनं जाळलं जातं. यावेळी चिमणीतनं पांढरा धूर निघतो. व्हॅटिकन बाहेर जमलेल्यांसाठी हा एक संदेश असतो. पोप निवडल्यानंतर कार्डिनल स्वतःसाठी एका नवीन नावाची निवड करतात. यानंतर नवीन पोपची घोषणा होते. नवीन पोप पोशाख घालून बॅसिलिकाच्या बाल्कनीत येतात. तिथं त्यांची पोप म्हणून पहिली झलक पाहण्यासाठी भाविक जमलेले असतात आणि पोप त्यांचं अभिवादन स्वीकारतात. पोप फ्रान्सिस यांच्या निधनानंतर आता पुढील पोप कोण याकडे लक्ष असणार आहे. यात काही कार्डिनल्स प्रमुख दावेदार मानले जातात. लुईस अँटोनियो टॅगल हे फिलिपिन्समधील अत्यंत प्रभावशाली कार्डिनल आहेत. दोन हजार वीस मध्ये त्यांची कार्डिनल बिशपपदी निवड झाली. रोममध्ये त्यांनी चर्चसाठी काही महत्वाची कामं केली आहेत, त्यामुळे ते प्रबळ दावेदार समजले जातात.
कार्डिनल पिएत्रो पॅरोलिन हे अत्यंत अनुभवी आणि चर्च कारभारात पारंगत समजले जातात. दोन हजार तेरा पासून ते व्हॅटिकन चर्चचे राज्य सचिव म्हणून काम पाहत आहेत. हे पद पोप नंतरचं सर्वोच्च पद असतं, त्यामुळे त्यांचंही नाव आघाडीवर आहे. कार्डिनल पीटर एर्डो हे हंगेरियन धर्मगुरू आहेत. युरोपमधील सर्वात प्रतिष्ठित आणि पारंपरिक विचारसरणीचे म्हणून त्यांची ओळख आहे. युरोपियन बिशप काउन्सिलचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलंय. त्यांना मारियन कार्डिनल म्हणूनही ओळखलं जातं. आता सुमारे एकशे पंधरा कार्डिनल कॉन्क्लेव्हमध्ये जमतील आणि आपल्यातनंच एकाची पोप म्हणून निवड करतील. पोप फ्रान्सिस यांच्यासारख्या पुरोगामी विचारसरणीच्या धर्मगुरूंनंतर आता या पदावर कोण विराजमान होतं याकडे संपूर्ण जगाचं लक्ष असेल. Bureau report, N D T V Marathi.